आणि तेवीस किंवा चोवीस तारखेला आम्ही सांगोल्याला एक मोठी परिषद अशीच घेतोय की त्यात कमीत कमी भाव तीस ते पस्तीस हजार लोक जमा होतील त्याचा बंदोबस्त करतोय आज शरद जोशी विचारमंच विठ्ठल राजेजी स्वाभिमानी शेतकरी संघटना प्रहार आणि रासपाच्या कार्यकर्त्यांनी आज जी ताकद दाखवली सरकार बदलले ती आहे त्यामुळे काही काळजी करायचं काही कारण नाही मी आणि बच्चू भाऊ काल मी चंद्रपूरला होतो आणि काल बच्चू भाऊ नागपूरला होते आम्ही रात्रीचा प्रवास करून आलो बिलकुल खचून जायचं काम नाही भल्या बाले भल्यांची सरकार आम्ही उलती केले आहे त्यामुळे ह्यांचं उलतायला वेळ लागणार नाही फक्त जाग तुम्ही व्हा विनंती करण्यासाठी तुमच्याकडे आरोलय आम मानव आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्याच हेच सरकारचे मुख्यमंत्री म्हणत होते विधानसभेत मोठी मोठी भाषण करत होते की आम्ही शेतकऱ्याचा सात मारा कोरा करू कोरा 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 आपण अभ्यास करा कोरा झाला का म्हणून आपण करा दुसरी गोष्ट आहे आता काल नैसर्गिक संकट आलं एक जिल्ह्यात आम्ही बांधाव जाऊन आलो आम्ही येशीत फिरलो असं नाही पत्रकार नांदेड असेल हिंगोली परभणी छत्रपती संभाजी नगर धाराशिव सोलापूर कुठलाही सातारा कुठलाही जिल्हा आम्ही ठेवला नाही बच्चू भाव असल किंवा आम्ही असो आम्ही लोकांनी फिरण्याच जागर करण्याचं काम आम्ही करतोय याच कारण का इलेक्शनच्या वेळेस मत मागण्यासाठी येतात हे गोड गोड बोलतात आणि दुधाला दर उसाला दर कापसाला दर द्यायचं दा, का आम्ही तयार होतोय मग हे तर कुठतरी आपण मी चिंतन आणि मनन करावं ज्या सरकारनं शेतकऱ्याच्या नावावर मत घेऊन राज्य बनले त्यांनी काल तुम्हाला काय दिलं एक सोयाबीन एका एकर लावायचं असेल तर बावीस हजार रुपये खर्च येतो आणि काल सरकारनं एनडीआरएफच्या माध्यमातून फक्त साडेआठ हजार साडेआठ बावीस हजार खर्च येतोय साडेआठ देतो म्हणले एक जमीन जर नदीकाळची वाहून गेली एक एकर भरण्यासाठी सहा लाख रुपये खर्च येतोय त्या सरकारनं सत्तेवीस हजार रुपये दिलं एनडीआरएफच्या नियमाच्या वर गेलेलं नाही एक विकत म्हटलं तर तीन लाख रुपये एका शेतकऱ्याच मशी वीस गेल्या त्याला तीन मशीच पैसे नावाचा रुपये एक लाख रुपये कर्ज घेतलं म्हणून भोम तालुक्यातला के आत्महत्या केली त्याच्या घरी मी आणि बच्चू भाऊने देखील भेट दिली गडदे नावाचा सरपंच एक लाख रुपये कर्ज झालं म्हणून माझ्या गावातला शेतकऱ्या आत्महत्या केली के म्हणजे मी हे तुम्हाला सांगतोय प्रत्यक्षात आम्ही तिथे जाऊन फिरलो आहे बांधवांना ज्यांनी शेतकऱ्यांच्या नावा मत मागून राज्य बनले त्यांचे मंत्री काल काय म्हणतात कि साठी असं बोलायचं असते त्यांना विचार शेतकरी जनतेने करा आणि ह्याचा विचार करण्याचं काम करण्यासाठी आम्ही अहोरात्र महाराष्ट्र फिरत आहे अमरावती असल वाशिम असल अकोला असेल सर्व जिल्ह्यातून फिरण्याचा दिवसापूर्वी विजय राजे होते मी मी होतो बच्चू भाऊच्या गावात सभा झाली राकेश थे। सदन, थे ते डॉक्टर नवले थे आम्ही सर्व मंडळी होतो माझी आपल्याला विनंती आहे पश्चिम महाराष्ट्र फार महाराष्ट्रात बच्चू भाऊ महाराष्ट्र नेते तगे झाले आणि शेतकरी भिकारी झाले ही अवस्था पश्चिम महाराष्ट्रातली वादवार नेत्यांची झाली कुठल्या नेत्याचं तीस हजार वीस हजार जातोय ते मोठे झाले आमचा शेतकरी गरीब हो व्हायची अवस्था आलेली आहे म्हणून माझी आपल्याला विनंती आहे शेतकरी राजा पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना देखील तुम्हाला जाग व्हावं हो लागत ज्या तालुक्याचा आमदार पाच बदलतो तो तालुका उषा आणि ज्या तालुक्याचा आमदार पस्तीस वर्ष राहतो तो, तो तालुका गुलाम हे सूत्र आपण ठेवलं पाहिजे तर तुमचं भलं होणार आहे वादवार नाहीतर काय खरं नाही त्यांच्या घरात पाडला आणतोय आणि आम्ही नुसतं डिमांडिंग करतोय नॉट डिमांडर वीआर कमांडरच्या भूमिकेत शेतकरी राजा राहिला पाहिजे एक दाणे टाकलं तर हजार दानर फायदा करणारी माझ्या शेतकऱ्याच्या औलाद आहे आम्हाला ठीक मागावं लागते मी विकास मंत्री होतो भाऊ सर्वात जास्त भारतात दुधाला दर महादेवला क्रस्त राहिला होता सर्वात जास्त मला सारे अधिकारी काय म्हणले भाऊ पाच पैसे सात पैसे वाढवा काही नेत्यांना विचारलं माझ्यापेक्षा बुद्धिजीवी होत म्हणजे माझे राव तू वेळा झालेस का सात पैसे पुढे नकोस मी काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या सारे नेत्यांना विचारलं दुधाचं तुम्हाला नॉलेज आहे शेवटी पाच रुपये वाढवलं आणि सर्वात जास्त त्या काळात दुधाला दर मिळाला आहे तुम्ही ह्याच लक्षात ठेवा म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे आज आम्ही तुम्हाला मतभार आहे मी बच्चू भाव नाही आलो तुमच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी आलो आहे तुमचं दुःख आहे ते आमचं दुःख आहे छत्रपती शिवाजी राजाच्या काळात दुष्काळ पडला होता तेव्हा राजाने तर्क बंद पगार बंद केला आणि जनतेला सुखी ठेवण्याचं काम केलं आताच सरकार शिवाजीचं नाव घेते आणि राज्य कुणाच चालवते याचा विचार तुम्ही मंडळीने करा मधी एक बसील असतो दोघांच्या धुंद लावून मधलाच लोक हरत जातो याचा विचार आपण मंडळीने केला पाहिजे मग शेतकऱ्यानो तुमचा मालक कोण आहे इज द रिमोट कंट्रोल ऑफ सिस्टम मालक कोण आहे आम्ही मागत करी किती बनायच म्हणून करी बनण्यासाठी मी आणि बच्चू भाव दिवसाचा रात्र कोण आम्ही फिरत आहे तुम्ही आशीर्वाद देण्याची भूमिका करावी आम्ही जी तुमची भूमिका आहे ती राज्य सरकारच्या दारात टाकण्याचं काम करतोय